नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. शाळेला जाताना अचानक हृदय निकामी झाले आणि अकरा वर्षीय तनिष्काचा दुर्दैवी मृत्यू झाला. हृदय पिळवटून टाकणारी ही घटना घडलेली आहे. पण ही घटना कधी घडली, कुठे घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच C M marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जन्मताच हृदयाला छिद्र असल्याने ऑपरेशन झाले. परिस्थितीवर मात करत आनंदात तिचे शिक्षण सुरू होते. आईसोबत शाळेत जात असतानाच अचानक हृदय निकामी झाले आणि काळाने अकरा वर्षीय तनिष्काला हिरावून घेतले. तनिष्का सुजित काळे हिला जन्मताच हृदयाला लहान छिद्र असल्याचे डॉक्टरांनी सांगितले होते. देखणी व गोरी गोमटी असलेल्या तनिष्काच्या हृदयाला लहान छिद्र असल्याने आई वडील खूप दुःखी झाले. तनिष्काला ठीक करण्यासाठी दोन हजार सतरा रोजी हृदयाची शस्त्रक्रिया करण्यात आली. तेव्हापासून ती बरी होती, परंतु अधूनमधून ती आजारी असायची. पण दुःखावर मात करत व चेहरा नेहमी हसत ठेवत तिचा जगण्याचा संघर्ष सुरूच होता. तनिष्काच्या हृदयाला छिद्र असल्याने तिची आई व आजी तिची खूप काळजी घ्यायचे. आतून हृदयाचे दुःख सोसत शाळेतील मैत्रिणींना ती आपले दुःख कधीच सांगत नव्हती. फक्त एका मैत्रिणीला सांगितले होते की परंतु हे तू कोणालाही सांगू नको, नाहीतर मैत्रिणी मला खेळायला घेणार नाही याची तिला खंत वाटायची. म्हणून दुःख विसरून मैत्रिणींसोबत खेळात सामील होऊन ती आनंद लुटायची. पाचवी परीक्षेत उत्तीर्ण होत तिने सहावीच्या इयत्तेत पदार्पण केले होते. बुधवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आईसोबत ती शाळेत जात असताना घरापासून थोड्या अंतरावर तिला अचानक अस्वस्थ वाटू लागले. त्यावेळी तिला पाणी दिले, परंतु तिला उलटी झाली. तात्काळ तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिची प्राणज्योत माळवली. तनिष्काचे वडील भारतीय सैन्य दलात देशसेवा करतात. ते लडाख येथे मेजर आहेत. बुधवारी सकाळी त्यांना तनिष्काला चक्कर आल्याचे फोनवरून सांगितले. ते विमानाने पुणे येथे येत मोटारीने गुरुवारी पहाटे घरी आले. तर एकुलत्या एक मुलीच्या मृत्यूच्या बातमीने त्यांचा धीरच गळून गेला आहे. तनिष्काचे वडील सुजित हे चार एप्रिल रोजी मुलीला भेटून कर्तव्यावर गेले होते. रोज शाळेला जाताना ती वडिलांना व्हिडिओ कॉल करायची. अंत्यसंस्कारासाठी जाताना वडिलांनी तनिष्काला मांडीवर घेत तिचे केस कुरवाळले आणि तिच्याकडे टक लावून पाहत होते. असा हा दुःखाचा क्षण पाहताना त्यावेळी उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रू तरळत होते आणि प्रत्येकाच्या भावना जणू दाटून येत होत्या. तर ही हृदयद्रावक घटना ऐकल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.